माझे नाव ईशा समीर देशपांडे. मी राहणार उद्धट, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. आता मी इथे शिकण्यासाठी आलेला आहे. श्री लक्ष्मी नृसिंह वेद पाठशाळा इथे शिकण्यासाठी नृसिंहाचं मंदिर पण आहे, तिथं आम्ही रोज जातो आणि इथं मी आत्ता संध्या शिकत आहे. असे आम्हाला आमचे गुरुजींनी शिकवलेलं आहे. त्यामुळे आत्तापर्यंत मी संध्या व पुरुषसूक्त, श्रीसूक्त आणि अथर्वशीर्ष हे शिकलो आहे.
आज आपण या ठिकाणी नीरा नरसिंहपूर या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी आपण हे नीरा आणि भीमा नदीच्या मध्यवर्ती असलेलं हे नीरा नरसिंहपूर मंदिर गाव आपण या ठिकाणी आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि या ठिकाणी अभिजित देशपांडे वेदाचार्य गुरुजी आहेत, त्यांच्याकडे आपण इथं त्यांच्या वेधशाळेमध्ये आपण या ठिकाणी आलेलो आहे. त्यांच्या वेधशाळेमध्ये जवळजवळ आज 30 विद्यार्थी, लहान मोठे असे 30 विद्यार्थी आपण या ठिकाणी अध्ययनाचं काम करतायत. अतिशय सुंदर अशा प्रकारचं वेधशाळा अतिशय प्रकारे चांगल्या प्रकारे चालत आहेत. आपण त्यांच्याशीच चर्चा करूया की आपण हे वेधशाळा त्यांनी कधी चालू केली, या गावामध्ये असलेलं नरसिंह मंदिराचं जे मंदिर आहे ते मंदिराची या इथे बाबा इथं आख्यायिका काय आहे, आपण हे त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया. अभिजित देशपांडे गुरुजी, तुमचं Tej News चॅनलच्या वतीनं मी हार्दिक स्वागत करतो आणि आम्हाला थोडं तुमच्या या नरसिंह मंदिराबद्दलची असलेली काय माहिती आणि तुम्ही हे वेधशाळा जी सुरू केली ती कशी सुरू केली किंवा तुम्हाला संकल्पना कशी सुचली त्याबद्दल थोडी आपल्याला तुम्ही माहिती द्या.
जय श्रीकृष्ण. गेले 15 वर्ष झाले ही आपली वेद पाठशाळा आहे. नारद मुनींच्या काळात इथे वेद पाठशाळा होती, त्यानंतर इथं आपली वेद पाठशाळा आहे. हे लक्ष्मी नरसिंहाचं स्थान आहे. इथं 3 नद्यांचा संगम आहे. इथं भक्त प्रल्हादांचा जन्म झाला. वयाच्या 10 वर्षापर्यंत भक्त प्रल्हाद इथं होते. अतिशय पवित्र असं हे स्थान आहे. गेले 15 वर्ष झाले आपले वेद अध्ययन इथं सुरू आहे. 50 विद्यार्थी इथे वेद अध्ययन करून बाहेर पडलेले आहेत. इथे वेदाध्ययनाबरोबर शालेय शिक्षण आणि वेदाध्ययन, त्याचबरोबर कॉम्प्युटरचं ज्ञान, संगीत ज्ञान हे दिलं जातं.
या वेधशाळेमध्ये आतापर्यंत बाहेर पडले किती किती विद्यार्थी आपण आतापर्यंत बाहेर पडले जवळ?
आत्तापर्यंत 50 विद्यार्थी आत्तापर्यंत इथं वेदाध्ययन करून पाठशाळेतनं बाहेर पडले.
वेधशाळा काढण्यामागचा तुमची जी भावना संकल्पना होती ती काय होती किंवा कशासाठी आपण ही वेधशाळा आपण या ठिकाणी सुरुवात केली?
सुरुवातीला 5 मुलं होते इथं आणि नारद मुनींच्या काळात वेद पाठशाळा इथे होती. हे मोठं तीर्थक्षेत्र आहे आणि ह्या स्थानाला अजून एक पाठशाळा हवी आणि मुलांचा उत्कर्ष होत जाईल ह्या दृष्टिकोनातून आम्ही वेद पाठशाळा सुरू केली.
याचं जे आपण आपण आर्थिक नियोजन जो करता ते ते कशा स्वरूपात करता?
मी स्वतः तीर्थक्षेत्र आहे, पूजापाठ असे कामं करतो. पुन्हा काही लोक आम्हाला मदत करतात, हातभार लावतात, त्यांनी पाठशाळा सुरू असते आमची.
शासनाची काय आपल्याला या ठिकाणी काय मदत मिळते का?
काही नाही, शासनाचे काही नाही.
तुमची काय अपेक्षा कडून शासनाकडून बाबा समजा का या वेधशाळेला बाबा शासनाकडून काय नाही, जर अजून जर काही अनुदान मिळालं तर अजून मोठ्या प्रमाणात या तुम्हाला वेधशाळेसाठी तुम्हाला उपयोग होईल.
निश्चितच अतिशय गरीब घरातली मुलं आहेत. काही करोना काळामुळे काही मुलांना पालकसुद्धा नाही आहेत. तर शासनाने जर आम्हाला काही सहकार्य केलं तर आम्हाला अजून मदत होईल किंवा आम्ही प्रवेश वाढवू शकतो. मुलांना जीवन जगण्यास अजून मदत होईल, भविष्य घडायला त्यांचं अजून त्यांना सहकार्य मदत होईल.
वेधशाळा वेधशाळेचा रोजचा दिनचर्या तुमचा जो आहे, दिनचर्या म्हणजे आपण सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत तो तुमचा दिनक्रमामध्ये काय काय करता तुम्ही?
आम्ही सकाळी 5ला उठतो, त्यानंतर स्नान चालू होतं, संध्यावंदन होतं, पुन्हा नित्य अभ्यासक्रम आमचा चालू होतो, हे आहे. आणि 11 वाजता मुलं शाळेत जातात, पुन्हा 4 वाजता शाळेतनं येतात, परत नित्यक्रम चालू होतो आमचा. वर्षातनं फक्त 20 दिवस पाठशाळेला सुट्टी असते दिवाळीची, इतर नसते अशी काही. त्यातही काही मुलं 8-10 अशा आहेत ज्यांना पालक नाही, ते इथंच राहतात.
ठीक आहे.
सार्थक निलेश कुलकर्णी. मी इथं याच वर्षी आलेलो आहे. मला इथे सगळं शिक्षण ते चांगलं मिळत आहे. हे शिक्षण मला मिळत आहे ते सगळ्या गुरुजींमुळे चांगलं शिक्षण मिळत आहे. त्यामुळे इथे सगळी शिवणा ते सगळं चांगलं आहे. जेवणाची पद्धत ते सगळे इथे चांगलं आहे. अनेक ते आम्हाला खेळण्यासाठी सोडले जाते. अनेक गोष्टी इथं आहे शिकवण्यासाठी. आम्हाला शाळेत जायला पण सोडतात अनेक. आणि आमच्यासाठी इथनं सगळं जे आम्हाला येत नाही ते समजून सांगतात आणि जे शिकवून पण घेतात आमच्याकडून.
माझे नाव हर्षद उमेश महादेवकर, राहणार महूद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मी इथं 3 वर्ष झाले मी आलो आहे. मी ग्रामीण भागात जातो. माझे वडील शेती करतात, आई अंगणवाडी सेविका मदतनीस आहे. इथं माझं पवमान झालेलं आहे. रुद्र आता संहिता चालू झाले आहे. इथं वातावरणसुद्धा छान आहे. इथं गुरुजी श्री अभिजित देशपांडे हे इथं तबला वादन शिकवतात व कॅम्प्युटर शिकवतात. माझी लहानपणापासून इच्छा होती की कॅम्प्युटर शिकावे, म्हणून माझी गरीब परिस्थिती नसल्यामुळं इथं आल्यावर मला कॅम्प्युटर शिकायला मिळाला व माझी इच्छा पूर्ण झाली.
तू या दोघांना कधीपासून ओळखतोस?
मग गेले 2 वर्ष झाले ह्या दोघांना ओळखतो इथं आलं.
त्यांचं नाव सांग.
यांचं नाव आदर्श राजेंद्र पोपळे, हे स्वानंद निलेश कुलकर्णी.
किती वर्षाची मुलं आहेत ही दोन्ही?
7.5 वर्षाचे आहे.
7.5.
त्यांचं गाव कोणतं?
ह्या बीड खोडसचा, हे पंढरपूरचा.
ओके.
कृष्ण. माझं नाव गजानन शशिकांत कुलकर्णी. मी कन्हेरवाडी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव येथून इथं 4 वर्ष झाले इथं मी नीरा नरसिंहपूर येथील श्री लक्ष्मी नरसिंह वेद पाठशाळेमध्ये शिकत आहे. तर या 4 वर्षांमध्ये माझी जवळपास याज्ञिकी संपत आली आणि मी आता ऋग्वेद संहिता शिकतोय. तर माझे जे गुरुजी आहेत, श्री अभिजित देशपांडे गुरुजी, त्यांनी माझे बाबा म्हणजे आईचा जन्मतः वेडी आहे आणि आजी 75 वर्षांची, पण माझ्या गुरुजींनी मला इतकं चांगलं शिकवलं आहे आणि इतकं व्यवस्थित आहे की पाठशाळा एकदम व्यवस्थित आहे. इथं विद्यार्थ्यांना सर्व क्षेत्रांमध्ये व्यवस्थित करून पाठवलं जातं. म्हणजे याज्ञिकी म्हणून याज्ञिकी नाही, तर सर्वच क्षेत्रांमध्ये, म्हणजे आपलं काही खेळ असेल, पुन्हा इतर काही असेल, कुठेही आयुष्यात आपल्याला नडू दिलं जात नाही. अशा प्रकारे शिक्षण दिलं जातं की एक विद्यार्थी एक कामगार म्हणून नाही, तर इथे एक माणूस तयार करून पाठवला जातो बाहेर. तर आता
चष्मा का लावलाय?
त्याचं कारण असं की मी जन्मतः तिरळा होतो, तर माझ्या तिरळेपणाचं ऑपरेशन माझ्या गुरुजींनीच केलं. ते आता ह्या महिन्यातच केलेले आणि त्यांनी जवळपास पुण्यात जाऊन माझ्या घरच्यांपेक्षा जास्त काळजी घेतली माझी, की घरचे सुद्धा त्यावेळेस कोणी सुद्धा आले नव्हते पुण्यामध्ये ऑपरेशनला, फक्त गुरुजी आणि माझा एक मित्र, असे आम्ही तिघंजण फक्त पुण्यात होतो. ते ऑपरेशनही आत्ताच झालं आणि गुरुजींच्या कृपेनं सगळ्याच विद्यार्थ्यांचं असंच जीवन चाललं.
कृष्ण. मी अथर्व चंद्रशेखर जोशी, राहणार गोंदवले खुर्द, तालुका माण, जिल्हा सातारा. मी आज 8 वर्ष झाली इथं या वेद पाठशाळेत शिकतो. इथं श्री लक्ष्मी नरसिंह वेद पाठशाळा, नीरा नरसिंहपूर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. इथं मी 8 वर्ष झालं शिकतो आज. आणि आज मला इथपर्यंत नेण्याचं काम आमच्या गुरुजींनी श्री अभिजित देशपांडे यांनी केलं आणि आजपर्यंत मी या गुरुजींमुळे इथपर्यंत आलो. आणि इथं आम्हाला संगीत वादन शिकवलं जातं, त्यासोबत लॅपटॉप पण शिकवले जातात, त्यासोबत शाळेत शाळेत जायला मिळतं आणि दोन्ही टाईम अभ्यास करायला खूप मिळतो. आणि आजपर्यंत जे काय शिकलो ते आमच्या गुरुजींमुळे शिकलो. मी आजपर्यंत इथपर्यंत आलो आणि इथून मी आज दहावीला आहे. दहावी अजून 7 वर्ष शिक्षण घेणार आहे. जय श्रीकृष्ण.
मी अनिकेत विनायक कुलकर्णी. माझं गाव भूम, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. मी <clears throat> Nira नरसिंहपूर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, श्री लक्ष्मी नरसिंह वेद पाठशाळेमधील मी शिक्षण घेत आहे. गेले <clears throat> 2015मध्ये मी इथं आलो. 9 वर्ष झाले मला मी ह्या वेद पाठशाळेमध्ये शिक्षण घेत आहे आणि त्याचबद्दल संगीत वादन शिकवत जात आहे. आम्हाला कॅम्प्युटर शिकवलं जात आहे. शाळेतसुद्धा आम्ही जातो. मी आता दहावीला आहे.
आणि ह्या माझ्या मित्र ब्रह्मबंधांना सगळ्यांना शिक्षण दिलं जातं वेदाचं. आणि आमच्या गुरुजींमुळं, श्री अभिजित देशपांडे या गुरुजींमुळं आम्हाला शिक्षण मिळतं आहे आणि आमचं आयुष्य घडतं आहे.